मराठा आरक्षणाचा मुद्दा आता चांगलाच तापलेला आहे. manoj jarange यांनी येत्या वीस जानेवारीला मुंबईमध्ये येत उपोषण करणार असल्याचं सांगितलंय. तीन कोटीपेक्षा जास्त मराठे मुंबईत दाखल होणार असल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. दरम्यान manoj jarange patil यांच्या मुंबईतल्या आंदोलनाला परवानगी देऊ नका अशी जनहित याचिका मुंबई हायकोर्टात दाखल करण्यात आली होती. या याचिकेवर तातडीने सुनावणी घेण्यास कोर्टाने नकार दिलाय. इतकंच नाही तर कोर्टाने याचिकाकर्त्याला चांगलंच फटकारलं देखील आहे. त्यामुळे manoj jarange यांच्या मुंबई आंदोलनाचा मार्ग मोकळा झालाय. मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारला दिलेला तेवीस डिसेंबरचा अल्टिमेटम संपल्यानंतर manoj jarange patil आणखीनच आक्रमक झाले. सरकारने तातडीने आरक्षणावर निर्णय द्यावा, अन्यथा वीस जानेवारीला मुंबईत येऊन मोठं आंदोलन करू असा इशाराच जरांगे यांनी राज्य सरकारला दिलाय. वीस जानेवारीला मुंबईत तीन कोटींहून अधिक मराठा बांधव धडकणार असल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. आरक्षणाशिवाय आम्ही माघार घेणार नाही असं manoj jarange यांनी ठामपणे सांगितलंय. दरम्यान manoj jarange यांच्या आंदोलनामुळे मुंबईत कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जरांगे यांना मुंबईत येण्यापासून रोखा, आंदोलनाला परवानगी देऊ नका अशी जनहित याचिका हायकोर्टात दाखल करण्यात आली होती. माहिती अधिकार कार्यकर्ते हेमंत पाटील यांनी ही जनहित याचिका दाखल केली होती. मात्र हायकोर्टाने या याचिकेवर तातडीने सुनावणी घेण्यास नकार दिलाय. मुंबईत आंदोलनासाठी एक ते दोन कोटी लोक जमा होतील या भीतीने आम्ही याचिका दाखल करून घेऊ शकत नाही. आम्हाला महत्त्वाची कामं आहेत, याविषयी संबंधित प्रशासनाकडे जा. आम्ही येथे कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी बसलेलो नाही अशा शब्दात हायकोर्टाने याचिकाकर्त्यांना फटकारले. त्यामुळे manoj jarange यांच्या मुंबई आंदोलनाचा मार्ग आता मोकळा झालाय.